रेल्वेचा तसा काय सगळा बघायला गेलं तर असा भोंगळच कारभार आहे.
लोकांनी बिसलेरीचे बॉटल घ्यावे म्हणून असं पण एक हेतू असेल, त्याच्यामुळे मला वाटतं ते लोक साफसफाई करत नसतील.
मग तिथे बघितल्यासारखं वाटत नाही तर पाणी काय पिणार आपण तिकडचं, अशी परिस्थिती आहे.
हे आहे मध्य रेल्वेवरील Ghatkopar स्थानक. कोणालाही किळस येईल अशी अवस्था या ठिकाणच्या पाणपोईची झाली आहे. हे फक्त प्रातिनिधिक दृश्य आहे. मुंबईतील बहुतांश रेल्वे स्थानकांवरील पाणपोईंची ही अशीच अवस्था पाहायला मिळते. काही स्थानकांवर तर पाणपोई शोधाव्या लागतात. स्थानकांचा कायापालट होऊ लागला, पण प्रवाशांना ज्या ठिकाणी मोफत पाणी उपलब्ध करून दिलं जात होतं त्या पाणपोई कुठेतरी कोपऱ्यात खितपत अवस्थेत दुर्लक्षित असलेल्याच दिसतात. याविषयी प्रवाशांनी काय भावना व्यक्त केल्या त्या पाहूयात.
हा, आम्ही पितो पाणी, आम्ही बाटल्या भरून घेतो वगैरे, पण आज मला असं वाटतं की त्या टाक्या वगैरे व्यवस्थित साफ नसेल तरी मचाळ पाणी लागतं वगैरे. पाण्याची क्वालिटी मुंबईची जी आहे ते लोक मेंटेन करत नसतील मला असं वाटतं. आता आमच्या घरी नळाचं पाणी येतं, आम्ही ते पितो पाणी, ते असं मचाळ लागत नाही आहे. त्याचं कारण ते यांनाच माहीत असतील वगैरे. आणि ह्यांनी जर साफसफाई जर व्यवस्थित ठेवली तर ते पाणी मचाळ लागणार नाही.
आणि मुंबईत आपण बघितलं स्टेशनवर स्वस्तात पाणी विक्री असते, तर ते पाणी पिता कधी?
हां, ते बी पितो, पण त्यामध्ये बी फरक आहे. काय माहिती आहे, ते पाणी आहे ना असं बोरिंगचं असं वाटतं पाणी. त्या बोरिंगच्या पाण्यामुळे कसं माणसाचं ॲको फायर करून देतात, पण ते बोरिंगचं पाणी वाटतं. त्यामुळे काय 10 रुपये 8 रुपये आणि 8 रुपयाचे 6 10 8 रुपयाचे ते लोक 10 रुपये घेतात, 2 रुपये एक्स्ट्रा घेतात. आणि ते एक रेल्वेवाल्यांनी बघितलं पाहिजे, ते बघत नाही आहेत, कोण त्याला लक्ष देत नाही. कॉन्ट्रॅक्टला दिले म्हणून ते लोक आपले मनमानीने 2 रुपये एक्स्ट्रा घेतात. दिवसाला 1000 बाटल्या जर गेल्या तर त्यांना ते 2000 फुकट मिळतात आहे. अशा गोष्टी आहेत, पण त्याकडे कोण लक्ष देत नाही. सरकारी यंत्र आहेत, यांच्याबद्दल आम्ही वाईट बोललं की ते बोलतात कधी बघितलं, काय केलं, अशा गोष्टी घडतात. पण आम्हाला बोलायचा अधिकार आहे, आम्ही बोलतो त्याबद्दल. पाणी हे मचाळ लागतं.
खातात तिथे चूळ भरतात, हात धुतात, तोंड धुतात, तिथे आपण कसं पाणी पिणार? तिथे बघितलं की घाण सगळी गुटखाची वास मारते तिकडे, अशी परिस्थिती आहे पानपोळ्याची. तिथे पाणी तिथे बघितल्यासारखं वाटत नाही तर पाणी काय पिणार आपण तिकडचं, अशी परिस्थिती आहे.
नाही, बिलकुल नाही पित. कारण की स्वच्छता कधी होते कधी नाही होत, हायजेनिक आहे का नाही आहे. रेल्वेचा तसा काय सगळा बघायला गेलं तर असा भोंगळच कारभार आहे. आता रेल्वेमध्ये एवढे लाखो प्रवासी रोज प्रवास करतात, त्यांच्या जीवाशी त्यांना काही घेणं देणं नाही आहे, तर पाण्याची सोय ते चांगल्या प्रकारे काय करू शकतील, सगळ्यात मोठा हा प्रश्न आहे. रेलनीर त्यापैकी बऱ्यापैकी आहे, पॅक वॉटर असतं, बाहेर बिसलरी 20 रुपयाला आहे, हॉटेलमध्ये त्याची किंमत अजून वाढते. तर रेलनीर I think so it's good, भरपूर लोक प्रिफेर करतात.
पण पाणपोईचं पाणी बिलकुल नाही.
नाही, मोस्टली एक तो वर्ग असतो, त्या वर्गाकडे बोलतात ना, खिशात खायला पैसे नसतात, पाणी प्यायला कुठून पैसे येणार.
प्रत्येकाच्या ऐपतीप्रमाणे आहे आणि प्रत्येकाच्या आरोग्याशी निगडीत आहे. काही लोकांना स्वतःच्या आरोग्याशी काही घेणं देणं नसतं, त्यामुळे ते बहुतेक पित असावेत. त्याबद्दल माझा काही वाद नाही आहे.
पण तुम्ही वैयक्तिक नाही पित?
वैयक्तिक पर्सनली तर नाही पित मी.
घरच्या पाणीपेक्षा आणि हे पाण्यामध्ये भरपूर फरक आहे. बहुतेक मला वाटतं टाक्या वगैरे साफ नसतील झाल्या त्याच्यामुळे होत असेल आणि मुद्दामून पण करत असेल, कारण की लोकांनी बिसलेरीच्या बॉटल घ्यावे म्हणून असं पण एक हेतू असेल. त्याच्यामुळे मला वाटतं ते लोक साफसफाई करत नसतील आणि लोक कंटाळून बिसलेरीच्या बॉटल घेतात.
त्याच्या पाणपोळ्या असतात स्टेशन, ते पाणी तुम्ही पिता का?
नाही.
नाही, काय कारण?
मोस्टली म्हणजे कसं, बाहेरचं पाण्याची जी पानपोई आहे जी धुतलेली आहे की नाही ते आपल्याला एक्झॅक्टली माहीत नाही किंवा क्लीन केली की नाही. आपण त्याच्या घरचं जेवढं हीट केलेलं पाणी असतं ते आपण रेग्युलर यूज करतो, ती सवय आहे आपल्याला.
आणि त्या व्यतिरिक्त स्टेशनवर स्वस्तात पाणी मिळतं बघा, ते पाणी पिताय?
बरोबर आहे. ते कधी कधी emergency, in case of emergency पितो, असं काय नाही. उलट ते पाणी पण प्युरिफाईड केलेलं आहे, व्यवस्थित आहे, पण पिऊ शकतो.
पण पाणपोळ्याचं नाही.
पानपोईचं नाहीच.
नाही, कधी प्यायलो तर नाही, पण नेहमी येता जाताना बघत असतो, स्वच्छता असते, लोक पित असतात, त्याचाच आनंद आहे.
तुम्ही वैयक्तिकरित्या नाही प्यायले?
नाही, कधी आजपर्यंत प्यायलो नाही.
का बरं, काय कारण?
नाही, असं काय नाही, ऑफिस जवळ आहे त्याच्यामुळे प्यायलो नाही. आणि असं आहे का लोकांना येता जाता बघतो, आनंद होतो का फ्री पाणी आणि स्वच्छता आहे आणि ह्याचा आम्हाला आनंद पण आहे आणि अभिमान पण आहे का आमच्या VT स्टेशनच्या अगदी शेजारी एक पानपोई आहे आणि थंडगार पाणी लोकं पितात. बाहेरून येणारी, आता कोण कुठून येतो हे सुद्धा माहिती नाही, ऑल इंडियाची लोकं इथे येतात मुंबईचे दर्शन घेण्यासाठी आणि तेच तेवढंच पाहिजे आपल्याला. पाणी हा एक कोणालाही पाजणे एक चांगलं काम आहे, पुण्याई आहे.
पानपोईच्या ठिकाणी नाही कधी पाणी पित आणि ते पाणी पिण्यासारखं आहे. तिथे कधी क्लिनिंग डेट, फक्त डेट येऊन चेंज करतात तिथं वरतून. ते डेट क्लिनिंग केलेलं नसतं, ओन्ली डेट चेंज करतात तिथं. बाकी काय पाणी पिण्यासारख्या लायकीचं असतंच नाही ते.
बहुतांश पाणपोईंच्या ठिकाणी पान गुटखा खाऊन पिचकारा मारल्याचं दिसून येतं. त्यामुळे या अस्वच्छतेला प्रवासीही तितकेच जबाबदार आहेत. अशा बेजबाबदार प्रवाशांच्या करामतींची शिक्षा इतर सर्वसामान्य मुंबईकरांना भोगावी लागते, हेही तितकंच खरं आहे. त्यामुळे रेल्वे स्थानकावर विनामूल्य पाणी प्यायचं म्हणजे आजाराला निमंत्रण ठरायचं या भीतीनेच गरज असूनही प्रवाशांना पाणपोईंचा वापर करता येत नाही. मध्य रेल्वेचं CSMT हे प्रमुख स्थानक सोडलं तर इतर सर्व स्थानकांमध्ये पाणपोईंची अवस्था वाईट असल्याचं दिसून आलंय. याची रेल्वे प्रशासन दखल घेणार का हे आता पाहावं लागेल. लोकमत मुंबईसाठी चिन्मय जगतापचा रिपोर्ट.